मानकापूर कृषी सहकारी संघाच्या चेअरमनपदी मल्हारी हांडे तसेच व्हाईस चेअरमनपदी उदय उर्फ बाळासोमाळी यांची निवड निवड झाली आहे. एकोणतीस डिसेंबर रोजी पार पडलेल्या सोसायटी निवडणुकीमध्ये नामदेव बन्ने पॅनलचा पराभव केला होता. त्याचीच पुनरावृत्ती आज झालेल्या सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाच्या निवडणुकीत सुद्धा अक्षरशः धोबीपछाड झालं असून सत्ताधारी हंडे पॅनलला आठ मतं आणि विरोधी नामदेव बन्ने पॅनलला चार मतं पडली असून विरोधी गटाकडून नामदेव बन्ने हे चेअरमन पदाच्या स्पर्धेमध्ये होते, तर व्हाईस चेअरमन पदाच्या शर्यतीत आनंदा मोरे होते. आनंदा मोरे यांचा व्हाईस चेअरमन पदाच्या निवडणुकीमध्ये झालेला दारुण पराभव गावात चर्चेचा विषय आहे. नोडल ऑफिसर म्हणून अमित शिंदे यांनी काम पाहिलं. निवडणूक पार पडल्यानंतर संचालक मंडळाच्या बोर्डावर नावे लावण्यावरून थोडीशी वादावादी झाली. आजच्या या निवडणुकीसाठी सर्व ज्येष्ठ संचालक तसेच मानकापूर गावचे प्रथम नागरिक सुनील महाकाळे, धनंजय माळी, रावसाहेब बत्ती, प्रमोद माळी, अमोल माळी, ज्येष्ठ नेते सुरेंद्र पाटील, मुकुंदराव कुलकर्णी, पोपट आर्गे, माजी सरपंच विठ्ठल कट्टीकर, बाळासाहेब पुजारी तसेच उत्तमदादा पाटील यांचे खंदे समर्थक सचिन बेडकिहाळे, प्रकाश पांगिरे, ज्येष्ठ समालोचक विठ्ठल कुंभार सर तसेच शेतकरी व शेतकरी सभासद उपस्थित होते. सोसायटीचे सेक्रेटरी श्री तुर्गे साहेब, प्रकाश करडे आणि खवरे यांनी सोसायटीच्या निवडणुकीचं कामकाज सुरळीत व शांततेत पार पाडलं. Marathi S न्यूजसाठी बान मानकापूरहून बबन जामदार.